पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी ह्या अपघाताच्या बळी ठरल्या आहेत. त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. वर्धमानच्या दुर्गापूरमध्ये हेलिकॉप्टरमध्ये चढत असताना हा अपघात झाला. हेलिकॉप्टरमध्ये चढल्यानंतर बसायची जागा घेत असताना पाय घसरून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी खाली पडल्या. त्यानंतर त्यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना मदत केली. या घटनेत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी किरकोळ जखमी झाल्याची बातमी समोर आली आहे. मात्र त्यांनी आसनसोलपर्यंतचा प्रवास सुरूच ठेवला.
ঠিক আছে, ममता बॅनर्जी জুম করেছো? পড়ে গেল দেখলেন, কোন ভিতরে পড়ে গেল দেখলেন? পড়ে গেছিল, হ্যাঁ লেগেছে। কি ওই ছবিটা এসছে? হ্যাঁ পড়ে গেছিল। হ্যাঁ সেই হয়নি। আরে কি অবস্থা!